भारत माता की.
एकोणावीसशे पासष्ट आणि एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये झालेल्या भारत पाक युद्धात महत्त्वाची भूमिका बजावलेला टँक टी पंचावन्न या युद्ध विजय चिन्ह वॉर ट्रॉफी संजीवनी सैनिकी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजला त्यांच्या देशासाठी समर्पित केलेल्या कार्यासाठी देण्यात आली असून या वॉर ट्रॉफी अर्थात रणगाड्याचा लोकार्पण सोहळा संजीवनी सैनिकी स्कूल येथे नाशिक पदवीधर विधान परिषद मतदारसंघाचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांच्या हस्ते व युवा नेते विवेक कोल्हे, संजीवनी युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष अमित कोल्हे, संजीवनी शिक्षण संस्थेचे विश्वस्त सुमित कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. ज्यावेळेस एखादा टँक आर्मीमधून ज्याला डी कमिशन करण्यात येते त्याला वॉर ट्रॉफी म्हटले जाते आणि जिल्ह्यासाठी आणि तालुक्यासाठी अत्यंत अभिमानाचा हा क्षण आहे. माजी मंत्री स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांनी स्थापन केलेल्या व अमित कोल्हे, सुमित कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या संजीवनी सैनिकी स्कूलला ही वॉर ट्रॉफी देण्यात आली आहे. यानिमित्त जिल्ह्याच्या वैभवात भर पडली असून आज देशभक्तीचे स्मारक कोपरगाव येथे उभे राहिले आहेत. यावेळी आमदार सत्यजित तांबे यांनी अमर जवान स्मारकास पुष्पचक्र अर्पण करत शहीद जवानांना श्रद्धांजली वाहिली आहे. संजीवनी सैनिकी स्कूलमधील शिस्त, प्रशिक्षण आणि मूल्यधारित संस्कार पाहता सर्व शाळांमध्ये हे प्रशिक्षण गरजेचे आहे. स्वर्ग स्वर्गवासी शंकरराव कोल्हे यांच्याप्रमाणेच विद्यार्थ्यांप्रती असलेली आपुलकी आणि जबाबदारी कोल्हे कुटुंबाने जपली आहे. याच परंपरेतून संजीवनी समूहाच्या सर्व संस्था संजीवनी ब्रँड म्हणून ओळखल्या जात आहेत. सैनिकी प्रशिक्षणामुळे जीवनाला शिस्त लागते, असे प्रतिपादन नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी केले आहे. यावेळी संजीवनी सैनिकी स्कूलच्या वतीने आमदार सत्यजित तांबे व युवा नेते विवेक कोल्हे यांना मानवंदना दिली आहे. दरम्यान यावेळी संजीवनी सैनिकी ब्रास बँड पथकाने सुरेख वादन करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. सदर बँड पथकाचे आमदार सत्यजित तांबे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी भरभरून कौतुक करत मार्गदर्शन केले आहे. वॉर ट्रॉफी टी पंचावन्न मिळवण्यासाठी सन दोन हजार एकोणावीस पासून संरक्षण मंत्रालयाकडे प्रयत्न चालू होते. यापुढेही विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या हेतूने एन सी सी प्रशिक्षण देण्यासाठी अधिकृत परवानगीसाठी प्रयत्न सुरू असल्याचे विश्वस्त सुमित कोल्हे यांनी यावेळी सांगितले. प्राचार्य कैलास दरेकर यांनी आभार मानले आहे. या प्रसंगी director non academic D N Sangle व प्राचार्य कैलास दरेकर, सैनिकी शाळा व कॉलेजचे प्राचार्य व सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनीता साने, कोपरगाव.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेबांच्या स्वप्नामधून जी उभी राहिलेली आपल्या जिल्ह्यातली एक नावाजलेली, राज्यातली नावाजलेली संजीवनी सैनिक स्कूलमध्ये आज एक टँक म्हणजे रणगाड्याचं या ठिकाणी लोकार्पण झालं आणि त्याचं उद्घाटन झालं. इथे शिकायला जवळजवळ एक चारशे पाचशे मुलं या ठिकाणी राज्यभरातून येतात आणि शिकतायत आणि त्यांच्यासाठी एक प्रेरणा म्हणून आज हा टँक या ठिकाणी संस्थेने आणला होता, तर त्याचं उद्घाटन आज आम्ही केलेलं आहे. शंकरराव कोल्हे साहेबांनी कायमच आपल्या जीवनामध्ये या शाळेला एक विशेष महत्त्व कायम दिलं होतं. ते रोज या मुलांबरोबर जितका शक्य आहे तितका वेळ घालवण्याचा प्रयत्न करायचे, जेणेकरून देशभक्तीची भावना आणि एक शिस्त आणि स्वतःही ते शिस्तीमध्येच राहिलेला एक व्यक्तिमत्व होतं. आणि म्हणून मला असं वाटतं की या शाळेला एक विशेष असं महत्त्व आहे आणि त्या कार्यक्रमाला आज मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी संस्थेचे आभार मानतो.
शाळेचे अनेक प्रश्न आपल्याकडे मांडण्यात आले, ते सोडावे असे पण सांगण्यात आले.
हे राज्यातील सगळ्या ज्या सैनिकी स्कूल आहेत त्यांचे अनेक प्रश्न आहेत. मध्यंतरी विवेक भैया कोल्हेंच्या नेतृत्वाखाली माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना देखील एक शिष्टमंडळ मुंबईला जाऊन भेटलं होतं. त्यांनी ते सगळे प्रश्न सी एम साहेबांच्या कानावर घातलेले आहेत आणि मीही त्याचा पाठपुरावा करणार आहे. सैनिकी शाळांचे जे प्रश्न, राज्यातले सैनिकी शाळांचे जे प्रश्न प्रलंबित असतील ते निश्चित विधान परिषदेमध्ये सभागृहात त्याच्याबद्दल मी आवाज उठवेल आणि शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करणार आहे.
निश्चितपणाने ही कोपरगावसाठी नव्हे तर संबंध जिल्ह्यासाठी एक अभिमानास्पद बाब आहे की एकोणसत्तर सत्तर साली रशियन बनावटीचा टी फिफ्टी फोर टँक नंतर त्याला टी फिफ्टी फाय टँकमध्ये कन्वर्ट केलं गेलं आणि पासष्ट ते पंच्याहत्तरमध्ये भारत पाक युद्धामध्ये महत्त्वाची भूमिका निभावलेला हा माझ्या मागचा खरं तर टँक आहे. आणि नंतर याच धर्तीवर विजयंता टँक बनवण्याचं जे भारतामध्ये सुरुवात झाली ती ह्याच टँकच्या आधारावर सुरुवात झाली. आणि ज्यावेळेस एखादा टँक आर्मीमधून त्याला डिकमिशन करण्यात येतं त्याला वॉर ट्रॉफी म्हटलं जातं. आणि अतिशय महत्त्वाचा तालुक्याच्या दृष्टिकोनातून, जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून अभिमानाचा दिवस आहे की ही वॉर ट्रॉफी स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांनी स्थापन केलेल्या आदरणीय अमितदादा सुमित भैयांच्या नेतृत्वाखाली चालू असलेल्या संजीवनी सैनिकी स्कूलला त्या ठिकाणी देण्यात आली. हे काय कोणालाही मिळते असं नाही, जे खऱ्या अर्थाने तो उद्देश साध्य करताय अशा संस्थेला ती दिली जाते. आणि आज या ठिकाणी ती संजीवनी सैनिकी स्कूलला ही वॉर ट्रॉफी मिळालेली आहे. साक्षात इतिहासात आपल्या कोपरगावात आलेला आहे. याच्यातून एकच उद्देश आहे की सैनिकी स्कूलच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी, एक देशभक्तीची भावना आपल्यामध्ये जिवंत राहावी आणि सीमेवरील सैनिकांप्रती आपल्याला एक आदरयुक्त भावना नागरिक म्हणून राहावी असा या टँकचं वॉर ट्रॉफी आज या ठिकाणी दाखल होऊन सतीशदादा तांबे यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. मी निश्चितपणाने सैनिकी स्कूलचे सर्व स्टाफ, आदरणीय सुमितदादा, अमितदादा यांना अभिनंदन करतो की कोपरगावच्याच नव्हे तर जिल्ह्याच्या वैभवात भर पाडून एक देशभक्तीचं स्मारक या ठिकाणी आज उभं झालेलं आहे. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सहजासहजी आपण बघितलं तर युद्धात वापरलेला हा टँक आहे, सहजासहजी मिळत नाही. काय कष्ट यासाठी घ्यावं लागेल?
निश्चितपणाने कष्ट घेण्याच्या बाबतीत जर झालं तर मोठी त्याला प्रक्रिया असते, कारण की ही अशी वास्तू आहे, याला वॉर ट्रॉफी म्हणतो आपण. ही कितीही पैसे असले तरी ती त्या पैशाच्या आधारे आपल्याला मिळत नाही, आपण केलेल्या कामाच्या आणि कृतीच्या आधारे मिळते. आणि सैनिकी स्कूलमध्ये देशहितासाठी, सैनिक दलासाठी, प्रत्येक याच्यासाठी घडवणारे सैनिकी विद्यार्थी घडवले जातात, याचा त्यांनी सगळा आढावा घेतल्यानंतर अगदी आर्मीमधून दिल्ली, नगर कलेक्टरेट ऑफिस, विभागीय ऑफिस, राज्य सरकार असा तो प्रवास होऊन तो डिकमिशन कँग टँक वॉर ट्रॉफी म्हणून या ठिकाणी आपल्याला देण्यात आली आहे. ही फार मोठी बाब आहे. कोपरगावकरांनाही आवाहन करेल की युवकांनी या ठिकाणी येऊन हे स्मारक, हे ट्रॉफी निश्चितपणाने बघावी आणि एक देशप्रती, देशांच्या सैनिकांप्रती आपले भावना त्या ठिकाणी व्यक्त व्हावी आणि ती भावना आपल्यामध्ये यावी हीच या निमित्ताने अपेक्षा. धन्यवाद.
तिसरा प्रश्न.